नमस्कार, मी नूतन. It's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर मागील व्हिडिओमध्ये आपण आळूवडी कशी बनवायची याची रेसिपी बघितली होती आणि आता या व्हिडिओमध्ये आपण मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी शिकणार आहोत. व्हिडिओ तर कंटिन्यू करणारच आहोत, पण जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे आपण एक जुडी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली आहे, दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत आणि इथे माझ्याकडे घरगुती लसूण चटणी होती ती मी दोन चमचे घेतली आहे आणि एक चमचा बॅडगी मिरची पावडर वड्यांना छान असा रंग येण्यासाठी, अर्धा चमचा हळद आणि एक वाटी भरून बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लाल तिखट नसेल घालायचं तर तुम्ही यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घातला तरीही चालेल. तर आता वड्यांचं पीठ मळण्यासाठी आपल्याला एक खोलगट असं भांडं घ्यायचं आहे. त्याप्रमाणे मीही एक खोलगट असा बाऊल घेतला आहे आणि त्यामध्ये चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपण जेवढं पीठ घेतलं आहे ना तेवढं सगळं पीठ लागणार आहे. तर हे सगळं बेसन पीठ घातले, बाकी सर्व लाल तिखट, हळद, तीळ सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. हो, आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पाणी घालायची अजिबात घाई करायची नाही. तर आता इथे आपण थोडेसे तीळ साईडला ठेवलेले आहेत. तर हे आपण वड्यांच्यावरून डेकोरेटिव्ह करणार आहोत आणि यामध्येच आपण अर्धा चमचा जिरेपूड घातलेले आहे. तसेच दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही घालू शकता, पण आपण इथे कॉर्नफ्लॉवर घालत आहोत. तर याने काय होतं, वड्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो आणि वड्या खमंग लागतात. तर आता अगोदर आपण असंच हलकंसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या कोथिंबीरला हे पीठ लागलं पाहिजे आणि मग ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज लागेल त्यावेळेस अगदी थोडंसं पाणी यात घालायचं आहे. आणि यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा हे छान असं मळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता कोथिंबीर आणि हे पीठ छान असं व्यवस्थित झालेले आणि यात आपण अगदी थोडंसं चमचा दीड चमचा पाणी घालून परत एकदा हे सर्व पीठ मळून घेऊया. आता यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपलं पीठ खूप छान असं मळून तयार झाले. तर आता याच गोळ्याला आपण थोडंसं तेल लावूया आणि याला पुन्हा एकदा हलक्या हाताने व्यवस्थित सेट करूया. आता इथे पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे पीठ मळल्यानंतर लगेच वड्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळही हे ठेवायचं नाही, नाहीतर मग हे पीठ सैलसर होते. तर आता इथे आपण वड्या कढईमध्येच उकडवून घेणार आहोत. तर आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालूया. तर यामध्ये खूप जास्तही पाणी घालायचं नाही आहे आणि खूप कमीही नाही, तर आपलं भांडं या पाण्याला लागणार नाही एवढी काळजी घ्या फक्त. तर आता इथे आपण एक कुकरचा डब्बा घेतला आहे. तर जर तुमच्याकडे एक पसरट अशी डिश असेल किंवा ताट असेल तर त्यामध्येही तुम्ही वड्या उकडण्यासाठी ठेवू शकता. तर आता भांड्याला तेल पसरवून झाले आणि यामध्ये आपण जे मळ मळून घेतलेलं पीठ होतं ते सगळीकडून व्यवस्थित पसरवून घेऊया. सगळीकडून एकसारखं छान असं हे पसरवून घ्यायचं आहे. आणि यावरच आता आपण जे थोडे शिल्लक ठेवलेले पांढरे तीळ होते तेही वरून घालू आणि याला हलक्या हाताने असं आपण पसरवून घेऊया. तर आता पाणीही छान गरम झाले, पाण्याला उकळी आली आणि त्यामध्ये मी अशा प्रकारचं एक स्टँड ठेवले आणि त्या स्टँडवर जाळी ठेवलेली आहे आणि भांड्यालाही पाणी अजिबात लागत नाही आहे. आणि आता यावर झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर आपण साधारणतः पंधरा मिनिट आपण असंच सोडून द्यायचं आहे. तर आता पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आपण बघूया इथे आपल्या वड्या तयार आहेत की नाही, पीठ छान असं शिजलेलं आहे की नाही. आणि आता पीठ शिजले की नाही हे चेक करण्यासाठी आपण यामध्ये चाकू घालून बघायचा. जर आपल्या चाकूला सुरीला पीठ लागलं नाही तर समजायचं इथे आपलं पीठ चांगलं शिजलेलं आहे. तर आता चाकूला पीठ लागलेलं नाही याचा अर्थ पीठ छान असं शिजून तयार आहे. तर आता लगेच याच्या वड्या पाडायच्या नाही, तर पीठ चांगलं थंड होऊन द्यायचं आणि मग नंतर याचे काप करायचे, वड्या पाडायच्या. आणि आता पीठ चांगलं थंड झाले आणि आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. हम्म, आत्ताच किती मस्त खमंग वास सुटलाय, अजून तर वड्या तळायच्या आहेत. आणि आता कढईमध्ये तेल छान असं गरम झाले, यामध्येच आपण एक एक करून सर्व वड्या सोडून द्यायच्या आहेत. दोन तीन दोन तीन वड्या करून आपण छान अशा या वड्या मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. छान असा लालसर रंग आला की लगेच वड्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तर आता इथे आपली मस्त कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवून तयार आहे.
वडी एकदम मस्त कुरकुरीतही झालेली आहे आणि चवीलाही एकदम सुंदर अप्रतिम अशी ही वडी लागते. तर तुम्ही पण नक्कीच एकदा तरी अशा प्रकारच्या वड्या ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा.